नाव काय म्हणलं मामा?
नाथा बाबुराव झांबरे, लाडजळगाव.
गाव? मग काय झालं नेमकं त्यां त्या दिवशी काय
नेमकी तिने शेअर मार्केटमध्ये आमचे पैसे गोरगरिबाचे लोकांनी का कष्ट करून पैसे त्यांनी लुबाडले व महिन्याला दोन तीन हप्ते लालच दाखवले लोकाला, पण नंतर तिने जास्त लोकांचा भरोसा बसल्यामुळे लोकाला भरोसा बसला, लोकांनी जवळजवळ दहा वीस कोटीला तिने गाव लुबाडलं आणि पळून गेला.
काय नाव होतं त्यांचं?
ज्ञानेश्वर वैभव ज्ञानेश्वर कोकाटे.
बरं, किती टक्के द्यायचं लोकांना सांगितलं होतं त्यांनी?
दहा टक्के लोकाला,
बरं, आत्तापर्यंत असे किती लोकांना पैसे आले?
पंचवीस टक्के लोकाला पैसे आले फक्त.
बरं, किती किती कोटीचं म्हणजे आसपास परिसरातले किती कोटीचं लोक गेले?
हां, पंचवीस, माझ्या मताने पंचवीस कोटीचा. हां हां.
पंचवीस कोटी. आज परिस्थिती काय आहे मग?
आज परिस्थिती लोकाला आज खालदार नाहीत, ते बी चोरून लोकांनी लपवून असे पैसे करून काम करून लोकांनी तिथं पैसे भरले.
भरले.
हा,
आता त्यांचे घर पाडापडी केली असं कळतंय, हे खरं आहे का? म्हणजे लोकांनी काय केलं
मग लोक काय गपची बसते का?
काय केलं मग?
घर पाडलं म्हणजे काय, घर थोडंच पाडलं, फक्त सामान त्याचं नेलं ते लोकांनी.
ताई नाव सांगा.
मनीषा हनुमंत कळसाईत.
बरं, तर एक तुमचे ह्या जे ट्रेडिंग मार्केट आहे गावातलं लाडजळमध्ये, किती पैसे गुंतवणूक केली होती आणि
आम्ही चार लाख केले.
बरं, त्याच्यातले किती रुपये तुम्हाला वापस आले काय?
आम्हाला वीस हजार आले.
बरं, आणि पैसे देताना किती टक्क्याचं काय व्याज सांगितलं गेलं होतं?
म्हणजे ते असं म्हणजे एक लाखाला दहा हजार रुपये.
देव म्हटले होते महिन्याला.
हां.
बरं, आता हे जे पैसे तुम्ही गुंतवले, हे जे हे पैसे कुठून गोळा केले, ते कसे गोळा केले होते?
मी सोरत तारण केलं.
सोनं तारण केलं.
त्या माणसाची परत
बरं, आणि हे पैसे भरले.
हां.
आता ज्यावेळेस हे प कुटुंब तुम्हाला लक्षात आलं, हे निघून गेलं, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं नेमकं?
निघून वाटलं म्हणजे टेन्शन आलं भरपूर. काय करता, जवळचे आम्ही शिलाई काम करून पैसे भरले, पोराच्या शिक्षणासाठी भरले. आम्हाला वाढ म्हणजे वाढता येईन असे मला शे पोरा शिक्षणासाठी लागते म्हणून वाढता केलं आम्ही ते पैसे.
अपेक्षा अपेक्षा होती तुम्हाला, पण ते पळून गेले समजा.
अपेक्षा होती.
लोकांनी खूप कष्टाचे पैसे जमा, एक एक रुपये जमा करून वैभव कोकाटे यांच्याकडे टाकले होते. तरी यांनी आमुष लाखाचे म्हणजे लाखाला बारा टक्के असे आशा दाखवून यांना लोकांना लुटवले. यांनी शेअर मार्केटचा फंडा लाखोचा गंडा केला आहे. तरी लोकांनी एक एक रुपये कष्टाचे जमा करून यांनी शेअर मार्केटमध्ये टाकले आहे त्यांनी. मग.
सुनीता गिन्यानदेव कोपळगड.
काय झालं म्हणलं नेमकं?
नेमकी माझ्या लेकाने पैसे टाकले एक लाख रुपये, त्यांनी काही पैसे दिले नाही मला, मागं एक हप्तासुद्धा नाही दिला. आणि गटाचे बी गेली उचलायला पैसे मागच्या शुक्रवारी तीन लाख रुपये घेऊन गेली गटाचे बी.
तीन लाख रुपये घेऊन गेले.
हा, त्याचा एक हप्ता नाही आता, कालच्या आजच्याला हप हप्ता आहे बारा तारखेचा. कोणी भरायचं ते आता येऊन बोल आता तो बोला.
काही लोकांना अटॅक आले, दुखणे आले,
हा,
सलाईन चालू आहेत, मग दुखणे चालू आहे, सगळ्याला मरायच्या बाऱ्या आल्या आता.
सगळ्याला आता विचारच नाही आमच्या असं जेवत सुद्धा नाही, दोन दिवस झाले जेवण नाही आम्हाला, भाकरी फेकून दिल्यात.
अख्ख्या गावाला कुठं पाडून गेलाय तर
हां
काही काही लोकांना अटॅक बी आले का?
हा, मस्त अटक आले दवाखान्यात ॲडमिट केलेत काही लोक.
सलाईन घेतलं.
हा, सलाईन बिलाईन सगळं चालू आहे.
वीस वीस पंचवीस पंचवीस लाख आहेत काही काही, एवढं गोड बोलून घेऊन गेलाय नुसते.
काय करा आई, लय अवघड केलं ते.
मग हम्म मरणाचे पैसे घेऊन गेला. दोन वाजता तिथं राखण बसलो तरी त्यांनी हे लागून दिलं नाही.
बोल ना, इथं हात हात नको लावू बाई,
मग मग
डबल सुरू कर
नॅशनल पत्रिका
अकरा वाजल्यापासून दोन वाजता राखण बसलो होतो तरी तो चुना लावून गेलाय. एका एकाचे पंचवीस पंचवीस आणि तीस तीस लाख अख्ख्या गावाचे चार पाच कोटी घेऊन गेलाय. बाहेरच्या गावाचे तर लांबच राहिले, जवळचेच घेऊन गेले.
सगळे पैसे किती
इथं गावातलेच ना दोन तीन कोटी असतील,
टोटल सगळे?
सगळे तीस पस्तीस कोटी.
सगळे कोट्याला तीस कोटी असतील, तीस कोटीचे पुढं असतील, सगळ्याचे पैसे घेऊन गेला तो.
मग
तुमच्या महिला वर्गात त्याची काय प्रतिक्रिया म्हटली?
आता प्रतिक्रिया का आता काय सांगते महिला वगैरे कसं सांगते तुम्हाला प्रतिक्रिया. त्याने बिचाऱ्याने खुरपून कोणी दोन्ही भांडे करून पैसे टाकलेत गरीब गोरगरिबांनी, कापसं येचून कापसं इकून कोणी एफड्या तोडून कोणी रिटायर झालेले पैसे टाकून केले तिथं
बचत गट
सोने गहाण टाकून
बचत गटाचे सोने बँकेत टाकून काय करते ना,
आणि सगळा पैसा तुम्ही तिथं गुंतवला होता.
गुंतवला. आता त्याने आशा दाखवली ना, कोणाला बाराची, कोणाला पंधराची, कोणाला दहा रुपये टक्क्याची, मग लोकांना आशाच लागली.
हां. किती हप्ते मिळाले तुम्हाला त्याच्यातून असे?
हप्ते दोन तीन मिळाले असतील, तीन हप्ते.
हां हां नंतर ज्यावेळेस तुम्ही यांना मागायला गेले पैसे,
त्याने सांगितलं, लग्न आलं होतं, त्याने सांगितलं दहा तारखेला देऊ, दहा तारखेला देऊ.
तो म्हणला दावा घेऊन
धमकी दिली म्हणा त्यांनी,
हा
फाशी घेतो मी, त्या मला दावा आणून द्या मग फाशी घेतो मी असं म्हणला. तो काय पैसे मागाय
तुम्हाला त्यांनी धमकी दिली का आत्महत्या?
आम्हाला नाही दिले, आम्हाला.
आम्हालाच दिली त्यांनी धमकी.
धमकी दिली म्हणा,
धमकी दिली.
यांना दिली
हम्म.
धमकी नाही दिली का?
बरं.
आपलं ते
आणि हां, त्यांच्याकडं काही चार फोर व्हीलर, टू व्हीलर असे किती काही गाड्या बिड्या घेतल्या होत्या का?
हा एक गाडी घेतली तीस लाखाची त्याने, आणि परत एक आठ लाखाची होती आणि तीन मोटरसायकली होत्या. सोनं केलं ना मसलंय मोठं बाई ना, सोनं करून नेलंय ते तीन चार लॉकेटन तीन, हा सोन्याचे भेसकिटन तीन सगळे मस्त करू करू घेऊन गेली.
एक किलो गेलं मस्त एक
हा लोकांच्या जीवावर घेऊ घेऊ गेली ती.
वैभवची मंडळी.
वैभवची वैभवची
वैभवची मम्मी मंडळी.
मंडळी
मम्मी, पोरीचा काही दोष नाही, ती वैभवची आई, वैभव,
वैभव भाव.
वैभवचा बाप
वैभवचा बाप आणि पोरग, दोन पोरं.
हे हे सगळं घडत असताना तुम्हाला कोणी असं सावध केलं नव्हतं का या गोष्टीपासून काय?
दिलं म्हणा
आता सावध आता खुद आम्ही मस्त गलीत होतो त्याच्यापाशी, पण त्याने आम्हाला कळूनच दिलं नाही काही.
आता आम्ही मस्त एक वाजेपर्यंत होतो, तर ते म्हणलं का आम्हाला राखण आहे.
मग आम्ही एक दीड वाजता राखण बसलो तर ते वर जाऊन प्रभू नानाला म्हणला का त्या कम राखण बसल्या, ते कम घरात जायना, इथं बसलो होतो आम्ही बाहेर. तर मग काय करा आता.
नंतर फोन बी केलता म्हणते त्यांना, केलता फोन असं म्हणते.
हां, रेडी म्हणा.
मी लाडजळगाव भाऊसाहेब बर्डे, भाऊसाहेब साईनाथ बर्डे. आमच्या गावात वैभव कोकाटे हा ट्रेडिंग करीत होता. हा भरपूर दिवसापासून ट्रेडिंग म्हणजे सगळे चार महिने झाले ते ट्रेडिंग सुरू केली होती त्यांनी. याच्या आधी पण एक वेळेस ट्रेडिंग केली होती त्यांनी. ट्रेडिंगमध्ये तो लॉस गेला होता. तर त्यांनी ते घरचेच पैसे होते, त्यात लॉस गेला होता, घरी सगळ्याला माहीत होतं. नंतर त्यांनी मोठी ट्रेडिंग सुरू केली, एक दोन वर्षे आधी त्यांनी केली होती. नंतर ही दोन वर्षानंतर ही ट्रेडिंग सुरू केली. ह्या ट्रेडिंगमध्ये त्यांनी टोटल गावच गुफून घेतलं. गाव एवढं गुफिलं की गावाचे आज कमीत कमी तीस एक कोटी रुपये आहेत.
गाव आणि परिसर,
गाव आणि परिसर, परिसरातले सगळ्याच लोकांचे आज जे गुंतलेत ते सगळे गोरगरीब लोक गुंतलेले आहेत. आणि गोरगरीब सर्वसामान्य ज्यांनी कुठं शेतीचे दहा रुपये <clears throat> उत्पादन झालेले, कापसाचं याचं त्याचं हे सगळं पैसे इकडं वैभव कोकाटेकडे दिले.
महिला
परत महिला वर्ग थोडेफार आपले बचत गटाचे याचे त्याचे पैसे सगळे जमा करून टोटल पैसे वैभव कोकाटेकडे टाकले.
कांदे कापा.
आणि त्यांनी ह्या दोन तीन दिवसात मी लग्न लग्न झाल्यानंतर लोकाला देतो किंवा लग्न झाल्याच्या नंतर मी पैसे दहा तारखेला देतो, दोन तारखेला देतो, पाच तारखेला देतो. आणि दहा तारीख ही त्यांनी फिक्स टार्गेट केली होती. दहा तारखेला त्यांनी टोटल लोकाला गंडा देऊन पळून गेला.
बरं, त्याच्यानंतर काय प्रतिक्रम म्हटलं गावात?
गावात
गावात प्रतिक्रिया म्हणजे आता फार गावात सुतक पडल्याने झालं, मोठा डोंगर ढासळला आहे गावावर आमच्या.
दुःखाचा डोंगर, दुःख डोंगर असा.
आणि सगळ्यात जास्त काही लोक <clears throat> असे आहेत आज सर की त्यांची परिस्थिती नाही आहे, तरी त्यांनी पाहुण्या कोण रावळ्या कोण इकडून तिकडून काढून त्याच्याकडे पैसे आणून टाकलेले आहेत. भरपूर लोक.